अरे अय असं नाही, पहिल्यापासून बघा. तर मी आणि आम्ही सगळे मित्र निघालोय गोव्याला, ते पण बाईक राईडवर. वाटलं होतं मस्त पाऊस येईल, पण बेकार ऊन पडलं होतं आणि तरी पण चहा पाहिजेच. तेवढ्यात खाली लक्ष गेलं तर हे काय, सगळ्यांकडे सारखे शूज. झुडिओमधून काय घ्यायचं की नाही आता प्रश्न पडलाय.
ये भी मेरी गलती है.
तर मग पुढे कडक उन्हात निघालो कोकणाकडे. आणि हे बघा हेवी रायडर, कसला भारी शॉट आलाय राव हा. समोरचा व्ह्यू पण लय कडक होता. वाटेत एक मस्त पॉइंट दिसला, म्हटलं इथे मस्त एन्जॉय करू. हे बघा कसं विंडोजचं बॅकग्राऊंड सारखं दिसतंय, पण एन्जॉय जरा जास्त झाला आणि असा जोरात आपटलो ना राव. म्हटलं आता ड्रोन उडून घेऊ. आता फक्त ड्रोन शॉट्स बघा. तर हे ठिकाण सातारा जिल्ह्यात होतं. पुढे शेडगेवाडीमध्ये हा वडापाव खाल्ला, एकदम बर्गर सारखाच लागत होता. तिथे मस्त ब्रेक घेऊन निघालो पुढच्या वाटेला. आणि आम्ही ज्या पावसाची वाट बघत होतो तो येणार असं वाटलं म्हणून लगेच रेनकोट घालून घेतलं आणि आम्ही कोल्हापुरात एंट्री मारली. तर आता इथून पुढे खरी गोवा ट्रिपची सुरुवात होणार होती. पण काय राव, आपले फक्त तीनशे पासष्टच फॉलोअर्स आहेत, त्यामुळे एक लाईक आणि फॉलो आत्ताच करून टाका.